नमस्कार, मी Tushar Deshmukh,
गोळीसाठी हातपाय दुखायले.
Tushar Deshmukh official या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत.
लावून नाही कोण
तर मित्रांनो,
म्हातारी बाई काय नाचायचं काय लेकराचं मला लाज वाटत.
राज्यात शासकीय नोकरभरतीमध्ये खेळाडूंसाठी सुधारणा करण्याबाबत एक नवीन शुद्धीपत्रक आलं आहे आणि ते सर्वांपर्यंत पोहोचावं. राज्यातील विशेष प्रावीण्य क्रीडा क्षेत्रात असलेल्या युवकांना तथापि उमेदवारांना याचा लाभ व्हावा हा मागचा यामागचा उद्देश. तर राज्यातील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना शासकीय, निमशासकीय व इतर क्षेत्रात नोकरीसाठी पाच टक्के आरक्षण धोरणाबाबत सुधारणा करण्याबाबत दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीने शुद्धीपत्रक प्रकाशित करण्यात आले. तर ह्यामध्ये संबंधित खेळाडूंनी करावयाची कार्यवाही. साधारणपणे खेळाडूंनी खेळविषयक प्रमाणपत्र मिळाल्यानंतर सदरचे प्रमाणपत्र छाननी करण्यासाठी खेळाडू ज्या विभागात वास्तव्यास आहे त्या विभागाचे विभागीय उपसंचालक, डेप्युटी डायरेक्टर, क्रीडा व युवक कल्याण युवक सेवा यांच्याकडे पाठवावे. मात्र परीक्षार्थी खेळाडूंनी उमेदवारांनी ज्या पदाच्या निवडीकरता दोन किंवा त्यापेक्षा जास्त टप्प्यावर परीक्षा आयोजित केल्या जातात अशा पदासाठीच्या पूर्व परीक्षेचा अर्ज सादर करावयाच्या अंतिम दिनांकाआधी किंवा ज्या पदासाठी एकाच टप्प्याची परीक्षा आयोजित कर केली जाते अशा पदाच्या परीक्षेसाठी अर्ज सादर करावयाच्या अंतिम दिनांकाआधी तो ज्या क्रीडा विभागात वास्तव्यास आहे त्या विभागातील उपसंचालक क्रीडा व युवक सेवा यांच्याकडे प्रमाणपत्र पडताळणीसाठी अर्ज सादर केलेला असणे बंधनकारक आहे. तसेच खेळाडूंनी कोणत्या विभागातील
तुझ्या घरी काय मांडायचं?
उपसंचालक क्रीडा व युवक सेवा यांच्याकडे प्रमाणपत्र पडताळणीसाठी अर्ज दाख सादर केला आहे हे आवेदनपत्र अर्जात नमूद करणे व अर्ज सादर केल्याची पोचपावती अर्जासोबत जोडणे बंधनकारक आहे. उपसंचालक क्रीडा व युवक सेवा यांच्याकडून आधीच प्रमाणपत्र पडताळणी करून घेतलेल्या उमेदवारांनी प्रमाणपत्र पडताळणी अहवालाची प्रत सोबत जोडणे आवश्यक असेल. त्या पदावरील निवडीसाठी उमेदवारांची मुलाखत घे घेण्यात येते. अशा पदांच्या मुलाखतीवेळी संबंधित खेळाडूकडे क्रीडा प्रमाणपत्राच्या पात्रतेचा अहवाल असणे बंधनकारक आहे. खेळाडू क्रीडा उमेदवारांनी क्रीडा प्रमाणपत्रासंदर्भात कोणतीही बनावट कागदपत्रे सादर केल्याचे आढळून आल्यास अशा उमेदवाराविरुद्ध फौजदारी कारवाई करण्यात येईल.
घेऊन जाती ना ते.
तथापि उमेदवारांनी भरतीपूर्व सादर केलेले क्रीडा प्रमाणपत्र हे कुठल्याही तांत्रिक व प्रशासकीय कारणामुळे अवैध ठरले अशा परिस्थितीत सदर उमेदवाराकडे या व्यतिरिक्त भरती प्रक्रियेच्या पूर्वी कालावधीत एकापेक्षा अधिक क्रीडा क्रीडा प्रमाणपत्रे असतील तर अशी सर्व प्रमाणपत्रे त्यांनी संबंधित शिफारस केलेल्या कार्यालयामार्फत पडताळणीकरिता संबंधित उपसंचालक क्रीडा व युवक सेवा यांच्याकडे किमान सात दिवसात सादर करावी. उमेदवारांनी याप्रमाणे सादर केलेल्या क्रीडा प्रमाणपत्राची प्राथमिक पडताळणी संबंधित विभागीय उपसंचालक क्रीडा व युवक सेवा यांनी तीस दिवसात करावी. त्यानंतर सदर क्रीडा प्रमाणपत्राची पुनर्पडताळणी आयुक्त, क्रीडा व युवक सेवा यांच्याकडून तीस दिवसात करण्यात यावी. संबंधित क्रीडा प्रमाणपत्राचा वैध अहवाल विहित कालमर्यादेत शिप संबंधित शिफारस झालेल्या कार्यालयास पाठविण्यात यावा व संबंधित कार्यालयांनी तदनंतर संबंधित अहवालाच्या आधारे पुढील योग्य तो निर्णय घ्यावा.
त्याची पिढी एकच
आज दोन आज पावेतो राज्यातील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना शासकीय नियमानुसार व निमशासकीय इतर क्षेत्रात नोकरीसाठी पाच टक्के आरक्षणाच्या अनुषंगाने आज पावेतो निर्गमित केलेले शासन निर्णय तसेच संदर्भाधीन क्रमांक दोनमधील शासन निर्णयातील इतर तरतुदी तशाच लागू राहतील. शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W Maha dot Maharashtra dot government in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा सांकेतिक क्रमांक या क्रमांकप्रमाणे आहे. असा हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षा साक्षांकित करून काढण्यात येत आहे. सुनील पांढरे, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीनिशी हा नवीन जी आर नुकताच प्रकाशित झाला आहे. तर या जी आराची प्रत माझ्याकडे मिळेल. मला तुम्ही व्हॉट्सअपवरती अर्जही करू शकतात. अनेक बांधवांनी वेगवेगळ्या व्हिडिओच्या वेगवेगळे संदर्भ दिलेत वेगवेगळ्या यूट्यूब यूट्यूबच्या माध्यमातून मार्गदर्शकांनी. तर मी याबाबत एक नवीन तुम्हाला माहिती ॲडव्हान्स देणार आहे. अनेकांची मागणी होती वेगवेगळ्या व्हिडिओंच्या माध्यमातून की कुठल्या क्रीडा प्रकारांचा समावेश आहे, तर ते आता आपण बघूयात.
त्या दिवशी एकच होता. त्या दिवशी आंबलीचे दाणे द हे करतात ना, उभे असले त्या दिवशीच.
तर यामध्ये जी आरच्या व्यतिरिक्त संक्षिप्त माहिती आपण संकलित करून आपल्यासमोर सादर करतोय. महत्त्वाची माहिती, शासकीय सेवांमध्ये खेळाडू आरक्षण पाच टक्के आहे. तर महाराष्ट्र शासनाचं धोरण महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना सरकारी सेवांमध्ये पाच टक्के आरक्षण दिले जाते. अर्ज करण्याची अट व पात्रता हे आरक्षण क्लास ए, बी, सी आणि डी सेवांमध्ये लागू आहे, जी शासन निर्णय पत्र जी आर दोन नंतरच्या आणि सुधारणा लागू करण्यात आलेली आहे. पात्र क्रीडा प्रकारांची यादी, केंद्र शासनाच्या दृष्टिकोन स्पोर्ट डिसिप्लिनची व्यापक यादी. केंद्र सरकारने त्रेसष्ट क्रीडा प्रकार ओळखले आहेत ज्यां ज्यासाठी स्पोर्ट कोटा अंतर्गत थेट भरती करता येते. त्यात समाविष्ट आहेत archery, athletics, badminton, basketball, cricket cricket carrom, शतरंज, kabaddi, hockey, football, tennis, weightlifting, cycling, gymnastics, योग, powerlifting, softball, squash, table tennis, judo, wushu, mallakhamb, tug of war, parasport आदी इत्यादी क्रीडा प्रकारांचा समावेश आहे. महाराष्ट्र राज्याचा दृष्टिकोन पात्र क्रीडा गट राज्यातील धोरणानुसार खालील गटानुसार व्यवहार केले जातात. गट अ उच्चतम आंतरराष्ट्रीय स्पर्धा, ऑलिम्पिक, कॉमनवेल्थ, जागतिक शिक्षण स्पर्धा इत्यादी, ग्रँडमास्टर शतरंज इत्यादी. गट ब आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय <coughs> आंतरविद्यापीठ स्तरावरच्या स्पर्धा, पॅरा ऑलिम्पिक्स, राष्ट्रीय राष्ट्रीय शालेय व ग्रामीण महिला स्पर्धा. गट क राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा, वरिष्ठ कनिष्ठ वरिष्ठ ऑब्लिक कनिष्ठ शालेय राज्यस्तरीय आदिवासी पॅरा ऑलिम्पिक्स ऑलिम्पिक्स अपंग स्पर्धा. गट ड राष्ट्रीय स्तरावरील वरिष्ठ गट स्पर्धा, पॅरा ऑलिम्प पॅरा ऑलिम्पिक राष्ट्रीय स्पर्धा, सहभाग अनिवार्य. याशिवाय केवळ महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटना एम ओ ए आणि संबंधित राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय क्रीडा फेडरेशनशी संलग्नतेचे आयोजन केलेल्या सर्व स्पर्धांनाच मान्यता असते. मित्रांनो, स्टेट लेवलला ऑलिम्पिक संघटना असते, त्याच्या अंतर्गत जिल्हा स्तरावर त्या संघटना कार्यरत असतात आणि त्यांनी आयोजन केलेल्या ते जे त्यांच्याकडून स्पॉन्सरशिप असलेल्या क्रीडा स्पर्धांच्या
सातला ताई
माध्यमातून आपल्याला विशेष प्रावीण्य आपले सादरीकरण करून जे प्रमाणपत्र मिळेल त्याचाच लाभ दिला जातो आणि परिणामी मिळतो.
सात
सारांश सारणी धोरण स्तर आरक्षणाची गट पात्रता उदाहरणे.
पाचशे
केंद्र सरकार त्रेसष्ट क्रीडा प्रकार मान्य. ग्रुप सी भरतीसाठी आर्चरी, कबड्डी, फुटबॉल, मलखंब वगैरे. महाराष्ट्र राज्य गट अ ते गट ड स्तरानुसार पात्रता संबंधित स्पर्धा मान्य. राष्ट्रीय, राज्य, शालेय अतरंगी स्पर्धावर आधारित संघटना मान्यता एम ओ ए किंवा I O A, F I A इत्यादी स समंजस्याची आवश्यक अधिकारीची फेडरेशन ऑब्लिक संघटना मान्यता असणे. संक्षेप, महाराष्ट्र सरकारद्वारे पाच टक्के स्पोर्ट कोटा नोकऱ्या आरक्षित आहे. हे राज्याच्या आणि केंद्राच्या धोरणानुसार भिन्न असू शकतात. केंद्र सरकारने व्यापकपणे त्रेसष्ट क्रीडा प्रकार मान्य केले आहेत. महाराष्ट्र सरकारने ए, बी, सी, डी गटानुसार क्रीडा स्पर्धांची पात्रता निर्धारित केली आहे. त्यात आंतरराष्ट्रीय, राष्ट् राज्य व शालेय स्तरावरील स्पर्धा समाविष्ट आहेत. तर मित्रांनो, या नवीन राज्यातील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना शासकीय नियमानुसार शासकीय व निमशासकीय इतर क्षेत्रातील नोकरीसाठी पाच टक्के आरक्षण धोरणात सुधारणा करण्याबाबत जो जी आर होता तो काल पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित झाला आहे. त्या अनुषंगाने ही माहिती होती. तर अधिक माहितीसाठी कसं आपण कॉलही करू शकता. तर या व्हिडिओच्या माध्यमातून इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.
फुलोरा गिलोरा का आहे ते Check करायचे.
Stay connected.
मग गावना सगळे.